करतोय, तुमच्या घरची वाट बघतात की बैलगाड्याच्या शर्यतीला गेलाय, माझा सुखरूप यावा.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला एकोणीस सुटला.
तर विनंती आहे, आपला जीव वाचून बघायचंय.
एकोणीस मध्ये एक बाद झाला, दोन बाद झाले. और राहिलेल्या गाड्या पळतायत, परंतु शेवटच्या क्षणाला निर्विवाद असं वर्चस्व पटकवलं किशोर ड्रायव्हर छत्रपती संभाजीनगरकरांनी.
तर सर्वांना विनंती आहे, आपापली काळजी घ्या.
हॅलो नितीन ड्रायव्हर आवारवाडी चाळीसाव्या गटात खंड्याची गाडी हाणायसाठी खाली जायचंय.
पैलवान चंद्रहार पाटील यांनी जी ही
वळवा गाड्या सोडाय गेलेले बाहेरून चालत या खाली वीस वळवा, वळा वीस वळा खाली घ्या. चला सगळे बाजूला घ्या स्वयंसेवक.
lakhan ड्रायव्हर आपण भाकरवाडीकरांच्या गाडीवर गट क्रमांक नितीन ड्रायव्हर आवारवाडीकर आपण बसायला जायचंय.